चला, शुभ्रा आमची शांतच बसन आहे. किती कडकडकड आहे. तर कशा आणल्यात आईंनी मिरच्या काल हो गं. कुठं गावल्या तुम्हाला एवढ्या भारी मिरच्या?
मसाल्याला चांगलीच मिरच्या लागते.
लाल जरत एकदम आणि इतकं तिखट आहे का नाही, एवढीच नीट करी तर दोनदा तीनदा असा ठसका लागलाय. एवढी भारी लाल जरत तिखट मिरची आईने काल हिथून तिथून नाही, MIDCतून नाही, गावातून नाही, कुठून आणली आई मिरची?
मिरची मी बारामती.
बारामतीला मार्केटला जाऊन चांगले बघून घेऊन आल्यात होय.
हा.
कशा आहेत काय मस्त अशा. परत तिकडं थोडीशी ही आणली या बेडगी मिरची मस्त पैकी. सगळं मसाल्यात असलं ना मसाला एक नंबर लागतो चवदार. तो तिकडं रडू नाही मग मग मिरच्या मोडू नको, आगाग होती बाळा ती. तिला वाटते गवारीच्या शेंगा ती अशी अशी मूर्ती निसतं. नाही रडू नाही, रडू नाही. चॉकी खायची का? चला, शुभ्राला शांत केले अगोदर. चॉकलेट दिली तिला एक स्ट्रॉबेरीची तसली. आणि मग लाल स्ट्रॉबेरीची चॉकलेट पण लाल आणि मिरच्या पण लाल, तरी ते ऐक नाही, इकडे तिथे. तर नीट करायच्या चालल्यात ह्या. सकाळपासून उन्हाळा टाकल्या होत्या होय.
हा.
उन्हात टाकल्या चांगल्या नीट पण होत्या. तर आता ही नीट झालं पण परत उन्हात ठेवायच्या, चांगल्या वाळवायच्या मस्तपैकी, म्हणजे लय भारी मसाला होतो असं आईंचं म्हणणं आहे. आईच्या पद्धतीने मसाला सगळे देठ वगैरे काढून असे एवढे निघलेत. अजून बऱ्याच मिरच्या आहेत नीट करायच्या, तिकडं थोड्या आहेत, त्या सगळ्या नीट करून. आणि ही कांदा ही ती सगळं हळूहळू उद्या आज होय.
हम्म.
आता म्हणलं पाऊस नाही तोपर्यंत मसाला करून ठेवावा, कोणी मागितला तर त्याला द्यायला पण म्हणजे होतो ना. ऑर्डर एखादी येते एक, आता म्हणते तर आम्हाला द्या टेस्टसाठी कसं आहे काय, मग घेतात बरेच जण. म्हणजे ही मसाला आपण आई किती दिवस झाले हो केलेला ती ती महिना दीड महिना झाला असेल, लईत लई 2 महिने.
दोन.
ती पण सगळा फुटली आहे, तिखट लागन माझ्या हाताला. ती पण सगळा मसाला असाच काय आम्ही थोडा अर्धा खाल्ला आणि थोडा अर्धा विकला, असं करून संपवून टाकला. फ्रेश दरवेळेस मसाला पण बनतो, म्हणजे थोडाफार. आता ही एवढा बनवला ना, थोडी ऑर्डर दिली, थोडी आपण खाल्ला, परत अजून महिन्याने अजून दुसरा होय.
हा.
महिन्याने कशाने. तर कसा होईल मसाला तुम्हाला दाखवलं जाईल मस्त. असं सरपण ठेवावं लागेल आहे आपल्याला छान असं चुलीवर म्हणजे भाजायच्या मिरच्या. पावसाचं काय सांगता येत नाही.
चुलीवर भाजतात मिरच्या.
चुलीवरच मिरच्या भाजतो मस्त असं. तुम्हाला तर माहिती आहे, लोणचं जरी केलं तरी चुलीवरच सगळं सामान भाजलं, आणि मिरच्या मसाला जरी करायचं म्हणलं तरी चुलीवरच बाहेर छानपैकी. तर चुलीवर भाजून मस्त असा मसाला बनवून आणायचा.
आणि कोणाला पाहिजे त्यांनी घ्यायचा. बरेच जण म्हणजे बऱ्याच जणांनी म्हणले होते की ताई तुम्ही द्या आम्हाला मसाला करून, म्हणून मग त्यांना दिला. तर लईत लई महिनाभर लय झालं, किती पण तरी पण म्हणतात ज्यांना लोणचं आणि ते आवडलंय ना, आता तुम्ही ऑर्डर टाकली अगोदर तुम्हाला ते आवडलं की हमखास मसाला घेणार म्हणजे घेणारच. भाज्या वगैरे तुम्ही बघत असता आमच्या कशा असतात, तरी ही एकदम इथे नुसतं मसाल्यावर टाकला तरी. तर चाललंय एक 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 म्हणलं नीट करून ठेवावं. तर उन्हाला टाकायचे परत ना अजून, आणि मग उद्या भाजायचे. उद्याच का?
आता जेव्हा आपा घरी तेव्हा भाजायचे.
आप्पा गेल्यात रानात पेरायला. होय, पेराय नाही, नांगराय का फणाय?
हम्म. का नाही गेले.
फणाय गेल्या त्या. पाऊस नाही तोपर्यंत ही शेतात पण गेलं पाहिजे, ती लावायचं काय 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 मका ही बाजरी परत खायला ती आता घेत्याला लावून 2-4 दिवसात. तोपर्यंत आम्ही हे सगळं सामान नीट करून भाजून ठेवू. होय, संध्याकाळी काय ह्याला काय संध्याकाळी तासभर लय झालं कुठून आणायला, कुठून आणला की झालं त्यांचं काम तेवढंच, जाऊन कुठून घेऊन यायचं.
हा.
तुम्हाला झाल्यावर पण आपण दाखवूच कसा मसाला केला काय. तर करतो एवढ्या मिरच्या नीट तिकडं, त्या पण मिरच्या दावा, ती बेगडी मिरच्या आणल्या त्याच्यात टाकायला मस्त अशा. चला कशा आहेत बघा, आवाज नाही येणार पण एवढ्या लांब. त्या बेगडी मिरच्या आहेत आणि त्या कशाला आणल्या त्या आईला विचारा का हो टाकायच्या आहे ते.
मसाला वाय चांगला होतो, लाल जरत होतो.
लाल जर छान चवदार मस्त असा एकच नंबर मसाला होणार आहे ह्यावेळेस तर अजून भारी. तर असू द्या, घ्या ज्यांना कोणाला घ्यायचंय ना त्यांना देऊ आपण मसाला बनवून असा मस्त. तर बाय सगळ्यांना. शुभ्राला दावा, शुभ्रा खुर्चीवर येऊन बसली तवर. काय करते तू? काय करते शुभ्रा? चॉकी खाती का? आ
बसली तर कशी ऐकत बघ ना.
<laughs> टेकून खुर्चीला बसली आहे.
पाय बी पसरून.
हा शांत, चॉकलेट दिली म्हणून शांत झाली, नाही तर तिथं मधी मधी येत होती. पप्पा आहेत की तिथे तिला सांभाळाय, पण व्हिडिओ काढूस तर थांब ना एका जागेवर. व्हिडिओ काढायचा म्हणल्यावर एक माणूस त्यालाच गुसते. तर असू द्या, करतो एवढ्या मिरच्या नीट आता किती थोड्या वेळातच होते.